मंडळी, आज रविवारची सुट्टी असल्यानं सगळीकडे भयान शांतता पसरली होती. याच भयान शांततेत अचानक मोठ्याने गोळीबाराचा आवाज झाला, ज्यानं सोलापुरातील लांबोटी गाव खडबडून जागं झालं. या गोळीबारात हिरोगिरी करायला गेलेल्या पुण्याच्या एका संशयित गुन्हेगाराचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं एन्काउंटर झालेल्या 23 वर्षीय त्या गुंडाचं नाव आहे, ज्याच्या मागावर गेले कित्येक दिवसापासून पोलीस हात धुवून मागे लागले होते. शेवटी पोलिसांना एक टीप मिळाली. शाहरुख हा लांबोटी गावात त्याच्या नातेवाईकांना भेटायला गेल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनीही लागलीच त्याला ताब्यात घेण्यासाठी लांबोटी गाव गाठलं, पण तिथे गेल्यावर शाहरुखने थेट पोलिसांवरच गोळीबार केला. शेवटी पोलिसांनाही नाईलाजास्तव त्याच्यावर गोळीबार हा करावा लागला, ज्यात त्याचा मृत्यू झालाय. पण गुन्हेगारांच्या आई वडिलांनी पोलिसांवर तो सरेंडर करायला तर तयार होता, तरी त्याच्यावर गोळी झाडली म्हणत आरोप केलेला आहे. पण मंडळी, ही चकमक नेमकी कशी झाली? शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख हा आहे तरी कोण? त्यांनी नेमकं केलंय तरी काय? पळून जाताना त्याच्यासोबत जे लहान बाळ होतं त्याला पोलिसांनी कसं वाचवलं? सगळं काही सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख हा पुण्यातील सराईत गुन्हेगार टिपू पठाण टोळीतील नावाजलेला गुंड असल्याची माहिती माध्यमातून मिळते. शाहरुखवर हडपसर, काळेपडळ, वानवडी, कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल होते. मागे एकदा डिलिव्हरी बॉयला मारहाण करून त्याच्या खिशातील मोबाईल आणि रोकड चोरून नेल्याप्रकरणी हडपसरमधीलच नोमान सय्यद आणि शाहरुख शेख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मोहम्मदवाडीचे उमर शकील शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते एक फूड डिलिव्हरी ॲपवरून आईस्क्रीमची डिलिव्हरी देण्यासाठी टू व्हीलरवरून जात होते. त्यावेळी 3 जण आले. त्यांनी उमर शेख यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवला. धाक दाखवत त्यांच्या खिशातील मोबाईल आणि 630 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. याला उमर यांनी विरोध केला तर त्याच्यावर भर रस्त्यात कोयत्याने वार केला, जो त्यांच्या कानावर लागला होता. आता त्यानंतर आणखी एका प्रकरणात आरोपीने जुन्या भांडणाच्या कारणावरून ज्येष्ठ नागरिकाला मारहाण केली होती. त्याचं झालं असं की 14 मार्चला पुण्यात सय्यदनगर इथे आरोपी शाहरुख याने जुनं भांडण उकरून काढत एका वयोवृद्ध माणसाला लाकडी दांडक्याने मारहाण करत दहशत पसरवली होती. साधारण मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. त्या प्रकरणी काळेपडळ पोलिसांनी 2 गुन्हे दाखल करून सराईत गुन्हेगार नोमान सय्यद याला अटक केली होती. नोमान हा नामांकित गुंड असून त्याच्यावर यापूर्वी 6 गुन्हे दाखल आहेत. तर त्याचवेळी शाहरुख उर्फ हट्टी हा देखील मार्च महिन्यापासून पसार झाला होता. आता तेव्हापासून तो सातत्याने मंडळी पोलिसांना गुंगारा देत होता. पोलिसही हात धुवून त्याच्या मागे लागले होते. यातच रविवारी शाहरुख हा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ जवळ असलेल्या लांबोटी गावात आहे अशी माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पुणे गुन्हे शाखेच्या युनिट 5 चे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे हे पथकासह मोहोळ पोलीस ठाण्यात गेले होते. तिथे त्यांनी मोहोळ पोलीस ठाण्यातील 2 कर्मचाऱ्यांच्या मदतीने लांबोटी गावात जाऊन शाहरुखला पकडण्याचा प्रयत्न केला. पहाटेची वेळ होती, साधारण 3 वाजले होते. जेव्हा पोलीस त्याला पकडणार इतक्यात त्यानं पळून जात असताना पोलिसांवरच गोळीबार केला. शेवटी पोलिसांनाही त्याच्या संरक्षणार्थ शाहरुखवर गोळीबार करावा लागला होता. आता यात शाहरुख शेख गंभीर जखमी झाला. पुढे त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथेही उपचार दरम्यान त्याचा मंडळी मृत्यू झाला. दरम्यान सकाळ या वृत्तमाध्यमाने दिलेल्या माहितीनुसार शाहरुख हा सोलापूरमध्ये एका घरात पाहुणा म्हणून राहत होता. तिथे तो एका लहान मुलाला जवळ घेऊन झोपत होता. पोलिसांची चाहूल लागताच त्याने लहान मुलाला कडेवर घेतलं आणि त्याच अवस्थेत पोलिसांवर त्याने गोळीबार करायला सुरुवात केली. मात्र मंडळी, पोलिसांनी अतिशय जबाबदारीपूर्वक आणि हुशारीने त्या लहान मुलाला कसलीही इजा पोहोचू न देता आरोपीवर कारवाई केली. पण आता शाहरुखच्या एन्काउंटर नंतर मात्र त्या कारवाईबाबत शाहरुख शेखच्या वडिलांनी आणि पत्नीने गंभीर आरोप केले. शाहरुखच्या पत्नीने माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की पहाटे 3:30 वाजता 10 ते 12 पोलीस थेट घरात घुसले. शाहरुखने त्यांना आत न येण्यास सांगितलं. त्याच्याकडे पिस्तूल होतं, पण त्याने गोळीबार केलेला नाहीये. पोलीस घरात शिरताच थेट 4 गोळ्या झाडल्या असा दावा त्यांनी केला. यानंतर शाहरुखच्या वडिलांनी दावा असाही केला की शाहरुख हा किरकोळ गुन्हेगार होता, एन्काउंटर करण्याइतका तर तो कुख्यात गुंडही नव्हता. त्याच्यावर काही गुन्हे दाखल होते, पण बांबूने मारहाण झालेल्या प्रकरणात त्याच्यावर खोटा मोक्का लावण्यात आला. तो व्यवस्थित कामाला लागला होता, मात्र पोलिसांनी त्याला आरोपी केलं. त्यामुळे पुण्याच्या काळेपडळ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शाहरुख उर्फ अट्टी शेखच्या वडिलांनी केलेली. शेख याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील हडपसर, वानवडी, कोंढवा आणि काळेपडळ पोलीस ठाण्यात सुमारे 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले होते. यामध्ये खुनाचा प्रयत्न, मारहाण, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश होता. त्यामुळे त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे मोक्का अंतर्गत ही कारवाई करण्यात आली होती आणि तो त्या गुन्ह्यात फरार होता. शेख याच्यावर आर्म ऍक्ट खाली जवळपास 5 गुन्हेही दाखल झालेले आहेत. आता मोहोळ पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.